मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरेंनी भाजपचे 25 आमदार फोडण्याचा प्रयत्न केला. दैनिक पुढारीला दिलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा गौप्यस्फोट. नाशिक लोकसभा मतदारसंघात हेमंत गोडसेंचं टेन्शन वाढलं. अनिल जाधव उमेदवारीवर ठाम. महायुतीच्या नेत्यांकडनं अनिल जाधवांसह शांतिगिरी महाराजांच्या मनधरणीचे प्रयत्न. जाधवांच्या भूमिकेकडे लक्ष. शरद पवारांची तब्येत ठीक नसल्यानं आज आणि उद्याचे सर्व नियोजित दौरे रद्द. आज बीडला होणार होती शरद पवारांची सभा. चंद्रकांत खैरेंसाठी आदित्य ठाकरे संभाजीनगर दौऱ्यावर. खुलताबादमध्ये आदित्य ठाकरेंची सभा. मविआ करणार शक्तीप्रदर्शन. अमेठीमध्ये काँग्रेसच्या कार्यालयाबाहेरील गाड्यांची तोडफोड. भाजपच्या कार्यकर्त्यांनी गाड्या फोडल्याचा काँग्रेसचा दावा. पोलिसांसमोरच गाड्या फोडूनही कारवाई न केल्याचा काँग्रेसचा आरोप. नाशिकमधील ICICI home financial लॉकरमधनं 222 खातेदारांचे दागिने गायब. चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद. दागिन्यांची किंमत जवळपास 5 कोटींच्या घरात. सरकारवाडा पोलिसात गुन्हा दाखल. रांचीमध्ये अनेक ठिकाणी ईडीची छापेमारी. झारखंडचे ग्रामीण विकास मंत्री आलमगीर आलम यांच्या सेक्रेटरीच्या घरावर छापा. कोट्यवधींची रोकड जप्त.